नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले Sankalp Career Academy मध्ये स्वागत. आज आपण भारतीय राज्यघटनेतील एका अत्यंत महत्त्वाच्या आणि म्हणू शकतो की शक्तिशाली साधनावर सखोल चर्चा करणार आहोत. हे साधन म्हणजे कलम 32 अंतर्गत दिलेले 5 प्राधीलेख म्हणजेच Writs. चला, हे प्रकरण जरा उलगडून पाहूया. विचार करा की नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं जर उल्लंघन झालं तर त्यांना थेट सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा हक्क आहे. हेच ते कलम 32 आहे. आणि या हक्काची अंमलबजावणी करण्यासाठी न्यायालयात जे आदेश जारी करतं त्यांना प्राधीलेख म्हणतात.
आणि या कलमाचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या कलमाला भारतीय संविधानाचा आत्मा आणि हृदय असं संबोधलं आहे.
आत्मा आणि हृदय.
हो, या एका वाक्यावरून आपल्याला त्याची ताकद लक्षात येते.
अगदी बरोबर. तर आजच्या आपल्या या चर्चेचा उद्देश आहे की हे 5 प्राधीलेख नेमके काय आहेत, ते कधी वापरले जातात आणि ते सोप्या दैनंदिन उदाहरणांमधून कसे समजून घेता येतील हे पाहणं. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्राधीलेख आहे बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजेच Habeas Corpus. याचा शब्दशः अर्थ आहे शरीरासह सादर करा, टू have the body.
हो, आणि इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हा प्राधीलेख कधी वापरला जातो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला पोलीस किंवा इतर कोणीही बेकायदेशीरपणे ताब्यात घेतं किंवा अटक करतं, तेव्हा या प्राधिलेखाचा वापर करून त्या व्यक्तीच्या स्वातंत्र्याचं रक्षण केलं जातं.
अटक करते, आपल्या स्रोतामध्ये दिलेलं उदाहरण पाहूया. समजा अमे नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी अटक केली. कायद्यानुसार अटक केलेल्या व्यक्तीला 24 तासांच्या आत न्यायालयासमोर हजर करणं बंधनकारक असतं. पण पोलिसांनी अमेला हजर केलंच नाही आणि अटकेचं कारणही सांगितलं नाही.
बरोबर. अशा परिस्थितीत अमेचे वकील न्यायालयात Habeas Corpus याचिका दाखल करतात. ही याचिका म्हणजे न्यायालयाला एक आवाहन असतं की तुम्ही या प्रकरणात हस्तक्षेप करावा.
आणि मग न्यायालय काय आदेश देतं?
न्यायालय स्पष्टपणे सांगतं, अमेला तात्काळ आमच्यासमोर हजर करा.
अच्छा.
जर त्याची अटक बेकायदेशीर असेल तर त्याला लगेच सोडा.
म्हणजे हा नागरिकांच्या स्वातंत्र्याचा एक मोठा आधारस्तंभ आहे.
अगदी.
आता आपण दुसऱ्या प्राधिलेखाकडे वळूया, परमादेश, मॅन्डमस. याचा अर्थ आहे आम्ही आदेश देतो, we command.
हो, इथे एक गोष्ट खूप रंजक आहे. हा प्राधीलेख सरकारी अधिकारी किंवा संस्थेला त्यांचं सार्वजनिक कर्तव्य म्हणजे पब्लिक ड्युटी पार पाडण्यास भाग पाडण्यासाठी वापरला जातो.
म्हणजे जेव्हा एखादा अधिकारी आपलं काम करायला नकार देतो.
हो, किंवा टाळाटाळ करतो, तेव्हा न्यायालय हस्तक्षेप करतं.
तुमची सगळी कागदपत्र पूर्णपणे बरोबर आहेत, पण संबंधित अधिकारी काही ना काही कारण सांगून तुमचं कार्ड बनवून देण्यास टाळाटाळ करतोय.
बरोबर. अशा वेळी ती पीडित व्यक्ती न्यायालयात दाद मागू शकते आणि मग न्यायालय त्या अधिकाऱ्याला परमादेश जारी करतं.
तो आदेश काय असतो?
न्यायालय त्या अधिकाऱ्याला बजावतं की हे तुमचं कर्तव्य आहे, ते तुम्ही पूर्ण करा आणि अर्जदाराला त्याचं रेशन कार्ड द्या.
म्हणजे अधिकाऱ्यांच्या मनमानीला इथे थेट चाप बसतो.
अगदी.
आता इथून पुढचा भाग खूपच रंजक होतोय. तिसरा प्राधीलेख आहे प्रतिषेध, प्रोहिबिशन. नावाप्रमाणेच याचा अर्थ आहे मनाई करणे.
To forbid.
हो. इथे एक महत्वाचा फरक लक्षात घ्यायला हवा. हा प्राधीलेख वरिष्ठ न्यायालय कनिष्ठ न्यायालयाला म्हणजे लोअर कोर्टला आदेश देण्यासाठी वापरतं. जेव्हा एखादं कनिष्ठ न्यायालय आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन एखादा खटला चालवत असेल, तेव्हा त्याला थांबवण्यासाठी हा आदेश दिला जातो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे हे खटला चालू असतानाच वापरलं जातं, नाही का?
अगदी बरोबर. खटला चालू असताना.
उदाहरणाने हे अगदी स्पष्ट होईल. समजा मुंबईतल्या एका जमिनीचा खटला पुण्याच्या न्यायालयात चालू आहे, पण नियमानुसार पुण्याच्या न्यायालयाला मुंबईतल्या प्रकरणावर सुनावणी करण्याचा अधिकारच नाहीये.
अशा वेळी उच्च न्यायालय म्हणजे हायकोर्ट पुण्याच्या न्यायालयाला प्रतिषेध प्राधीलेख जारी करतं.
आणि तो आदेश असतो.
थांबा, हा खटला चालवण्याचा तुम्हाला अधिकार नाही, त्यामुळे याची सुनावणी तात्काळ थांबवा.
थोडक्यात हे एका चुकीला घडण्यापूर्वीच रोखतं.
बरोबर.
ठीक आहे. आता चौथा प्राधीलेख, उत्प्रेषण म्हणजे सर्शोरारी. हा प्रतिषेधच्या एक पाऊल पुढे आहे असं म्हणता येईल. याचा अर्थ प्रमाणित करणे किंवा माहिती देणे, टू बी सर्टिफाईड असा होतो.
हो, आणि इथे एक मूलभूत प्रश्न निर्माण होतो की जर प्रतिषेध खटला थांबवतो तर उत्प्रेषण काय करतं?
तर जेव्हा कनिष्ठ न्यायालयाने आपल्या अधिकाराचा गैरवापर करून किंवा अधिकार नसताना एखादा चुकीचा निकाल देऊन टाकला असेल.
निकाल देऊन टाकला असेल.
हो, तर तो निकाल रद्द करण्यासाठी उत्प्रेषण वापरलं जातं.
आपण आधीचं उदाहरण पुढे नेऊया. समजा पुण्याच्या न्यायालयाने सुनावणी थांबवली नाही आणि मुंबईच्या त्या जमिनीच्या खटल्यात निकाल देऊन टाकला. हा निकालच मुळात बेकायदेशीर आहे. अशा परिस्थितीत वरिष्ठ न्यायालय उत्प्रेषण प्राधीलेख वापरतं. या प्राधिलेखामुळे केवळ सुनावणी थांबत नाही, तर दिलेला निकालच रद्द होतो.
म्हणजे न्यायालयाचा आदेश असतो की तुम्ही दिलेला निकाल आम्ही रद्द करत आहोत.
आणि हा खटला आता आमच्याकडे किंवा योग्य वरिष्ठ न्यायालयाकडे वर्ग करा.
अच्छा, म्हणजे इथे झालेली चूक दुरुस्त केली जाते.
हो, प्रतिषेध थांबवतो आणि उत्प्रेषण दुरुस्त करतो.
आणि आता शेवटचा पाचवा प्राधीलेख, अधिकार पृच्छा, क्वो वॉरंटो. याचा अर्थ थेट एका प्रश्नात आहे, कोणत्या अधिकाराने, बाय what authority.
बरोबर. हा प्राधीलेख सार्वजनिक पदाच्या म्हणजे पब्लिक ऑफिसच्या गैरवापराला आळा घालतो.
जेव्हा एखादी व्यक्ती बेकायदेशीरपणे अपात्र असताना एखादं सरकारी पद धारण करते, तेव्हा तिच्या पात्रतेला न्यायालयात आव्हान देण्यासाठी याचा वापर होतो.
याचं उदाहरण पाहूया. समजा राजेश नावाचा एक व्यक्ती सरकारी डॉक्टर म्हणून नोकरीला लागला आहे, पण त्याच्याकडे MBBSची पदवीच नाही किंवा जी आहे ती बनावट आहे.
तर इथे कोणतीही व्यक्ती किंवा संस्था न्यायालयात जाऊन अधिकारपृच्छा याचिका दाखल करू शकते आणि मग न्यायालय त्या व्यक्तीच्या पात्रतेची चौकशी करतं.
न्यायालय राजेशला थेट प्रश्न विचारतं, तुम्ही कोणत्या अधिकाराने या पदावर बसला आहात, पुरावा सादर करा.
अगदी. आणि जर तो आपली पात्रता सिद्ध करू शकला नाही, तर त्याला त्या पदावरून तात्काळ काढून टाकलं जातं.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? आपण आज पाच वेगवेगळी कायदेशीर साधनं पाहिली. बेकायदेशीर अटकेविरोधात बंदी प्रत्यक्षीकरण, कर्तव्य न करणाऱ्या अधिकाऱ्यांसाठी परमादेश, अधिकार क्षेत्राबाहेर जाणाऱ्या न्यायालयाला थांबवण्यासाठी प्रतिषेध, दिलेला चुकीचा निर्णय रद्द करण्यासाठी उत्प्रेषण आणि चुकीच्या व्यक्तीला सरकारी पदावरून हटवण्यासाठी अधिकार पृच्छा.
या सगळ्याकडे पाहण्याचा एक मोठा दृष्टिकोन असा आहे की हे केवळ कायद्याचे किचकट शब्द नाहीत. खरं तर नागरिकांच्या हातात दिलेली ही अत्यंत प्रभावी शस्त्र आहेत. हे प्राधीलेख सुनिश्चित करतात की शासन आणि प्रशासन कायद्याच्या चौकटीत राहूनच काम करेल आणि यांची माहिती असणं हे एक जागरूक नागरिक म्हणून अत्यंत महत्त्वाचं आहे.
अगदी बरोबर. आणि आजची ही चर्चा संपवताना एक विचार करायला लावणारा प्रश्न मागे ठेवते. हे प्राधीलेख नागरिकांना इतके शक्तिशाली अधिकार देतात, हे तर आपण पाहिलंच. पण मग असा विचार येतो की एखाद्या सामान्य नागरिकाला जेव्हा खरोखरच या अधिकारांचा वापर करण्याची गरज पडते, तेव्हा त्याच्या मार्गात येणारा सर्वात मोठा अडथळा कोणता असू शकतो? यावर नक्की विचार करा.